सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की सालाबादप्रमाणे आपल्या देवीच्या मानाच्या पालखीचे आगमन गोरमाळे गावामध्ये झालेलं आहे. तर सर्व भाविक भक्तांनी
सर्वांना आई जगदंबेचा आशीर्वाद. गोरमाळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. या आमच्या गोरमाळे गावामध्ये गेल्या 4 वर्षापासून पालखीचं आगमन होत आहे. पूर्वांपार वर्षानुवर्ष गोरमाळे गावचा सीमोल्लंघनासाठी दसऱ्याच्या दिवशी तुळजापुरामध्ये पालखीचा मान आहे. प्रत्येक वर्षी वर्षानुवर्ष पलंग हा गोरमाळे इथून तुळजापुराकडं प्रस्थान करतो. परंतु गेल्या 4 वर्षापासून आई जगदंबेची ही पालखी या गोरमाळे गावामध्ये येत आहे आणि पालखीचं सहर्ष असं स्वागत सर्व गावकरी मंडळी करतात. दसऱ्याच्या दिवशी मिरवणूक आणि मंदिराच्या भोवती संपूर्ण भारत देशामध्ये एकच देवी अशी आहे की ती चल स्वरूपातली आहे. नाहीतर एकदा मूर्तीची प्रतिष्ठापना केली की ती मूर्ती हलवता येत नाही. पण ही आई तुळजाभवानी जगदंबा ही अशी देवी आहे, ती चल स्वरूपातील आहे. आणि मग दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन करून परत मग पलंगावरती ती निद्रा करते.
परंतु गोरमाळे गाव आणि आगळगाव ह्याला वेगळ्या स्वरूपाचा मान आहे आणि त्या संदर्भात तुमच्या गावामध्ये पलंग आज येतो आहे. काल पालखी देखील येऊन गेले, त्या संदर्भात काय सांगता येईल?
हा आगळगाव आणि गोरमाळे या दोन्ही गावांचा पूर्वांपार वर्षानुवर्षाचा मान आहे. तर आपल्या एक सांगितलं गेलेलं आहे की ज्याच्यावरती देवीची कृपा आहे तो अतिशय भाग्यवान असतो. आम्ही अतिशय भाग्यवान आहोत. आम्ही पूर्वजन्मामध्ये पुण्य केलं म्हणूनच आम्हाला गोरमाळे आणि आगळगावमध्ये जन्म मिळाला. कारण आई सेवा करून घेते, तिची कृपा झाल्याशिवाय सेवा होऊच शकत नाही. देवाची भक्ती करायची म्हटलं, देवीची भक्ती करायची म्हटलं तरी देवीची देवाची कृपाच असावी लागते. ती कृपा आमच्यावरती आहे म्हणून आम्हाला आमचा या गोरमाळ्यामध्ये आणि आगळगावमध्ये जन्म झाला.
म्हणूनच आम्हाला आमच्या खांद्यावरती बसवून शिमोल्लंघनाच्या वेळेला आई जगदंबा पालखीमध्ये असताना आम्हाला तो मान मिळतोय. आमच्या खांद्यावरती आई बसते, याच्यासारखं भाग्य या जगामध्ये काय असू शकतं? आम्ही जन्माला आलो आणि आमच्या खांद्यावरती आई बसले, याच्यापेक्षा मोठं जन्मामध्ये येऊन मिळावंच काय? आणि ते भाग्य आहे, ते भाग्य आम्हाला गोरमाळेकरांना मिळालं. सर्व लहान थोर मुलं, माता माऊल्या सर्वजण आणि विशेष करून जे वृद्ध आहेत त्या वृद्धांना अशी अवस्था होते की प्रत्येकाला वाटायचं की आपण तुळजापूरला जावं, आई जगदंबेच्या पालखीला एकदा तरी स्पर्श तरी करावा. पण वय झाल्यामुळं त्यांना तुळजापूरला जाता येत नव्हतं. पण या गेल्या 4 वर्षापासून पालखीचं आगमन गोरमाळ्यामध्ये होत आहे. त्याच्यामुळं मग कितीही वृद्ध असले तरी त्यांना मग दर्शन घेता येतं आणि त्यांना जो आनंद मिळतो तो आनंद कुठंच मिळू शकत नाही. असा असणारा आनंद इथं मिळतो. आई जगदंबेनं सर्वांच्या वरती कृपा करावी.
पाहिलं असेल की गोरमाळे गावचे हे गृहस्थ आहेत आणि आपण पाहिलं असेल की या ठिकाणी मोठ्या मनोभावाने या ठिकाणी आले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वजण म्हणजे भारतातले सर्वजण तुळजापूरला देवीची पूजा करण्यासाठी किंवा देवीचा आराधना करण्यासाठी जातात, पलंगाची पूजा करण्यासाठी घेतात, परंतु गोरमाळ्यामध्ये पलंग येतो आणि त्यांचा त्या ठिकाणी त्यांना मनोभावी पूजा करण्याची एक वेगळीच त्यांना एक मान म्हणता येईल तो दिलेला आहे आणि आगळगाव गोरमाळ्याचा एक वेगळा मान आहे. या ठिकाणी पाहिलं असेल की महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हजर आहे आणि सर्व लहान थोर मंडळी देखील या ठिकाणी हजर आहेत आणि त्यांना एक वेगळा मान असल्यामुळे आज या ठिकाणी देवीचा पलंग या ठिकाणी येतो आहे आणि त्यांना सगळ्यांना त्याच्या दर्शन या ठिकाणीच होणार आहे आणि त्यामुळे ते अत्यंत आनंदी आहेत असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही.
ए. काय करायचं बोला की. थांब थांब हा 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 हा. टाक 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 गुलाल, टाक गुलाल, गुलाल टाक, गुलाल टाक.